शुक्रवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास केळवद नांदा जिल्हापरिषद सर्कलमधील माळेगाव, जोगा, नांदा, जैतपूर, छत्रापूर, खुरसापार, सावळी, जटामखोरा, रायबाचा, बिडगाव, रामपुरी, जलालखेडा, पंढरी, केळवद, हेटी, सालई, उमरी, तेलंगखेडी, भागीमारी, नरसाळा, खापा, न या गावांमध्ये मुसळधार पावसाने थैमान माजवले तसेच सुसाट्याच्या वेगाने हवाधून झाली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. हातात आलेले मोसंबी पीक पूर्णतः जमिनीवर येऊन पडले आहे. तसेच आंब्या बाराच्या संत्र्याची हवेमुळे पूर्णतः पडझड झाली असून या भागातील महत्त्वाचे पीक म्हणजे कापूस असून कापसाची झाडे 75% जमिनीवर पडली असून त्याला आलेली फुले व पाती पूर्णतः जमिनीवर पडली असून मातीमध्ये मिश्रित झाली आहे. काही शेतकऱ्यांची संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांशी फोनवर संपर्क केला असता त्यांच्याकडून शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी येऊन पाहू असे उत्तर मिळाल्या कारणाने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आली आहे. काही शेतकऱ्यांचे गोठे शेतीमध्ये आहेत. त्यातील काही ठिकाणच्या टीना उडून गोठ्यांचे सुद्धा नुकसान झाल्याचे चित्र आहे. सायंकाळची वेळ असल्याकारणाने नुकसानीचा अंदाज शेतकऱ्यांना लागू शकला नाही. त्या भागातील सर्व इलेक्ट्रिक व्यवस्था सुद्धा कोलमडली असल्या कारणाने व सतत 1.5 तास पाऊस सुरू असल्याकारणाने अंदाज लागू शकला नाही. त्वरित या भागाचा सर्वे करून झालेल्या नुकसानीचा अंदाज घेऊन शासन दरबारी वस्तुस्थिती ठेवावी. मुख्य पीक असलेल्या कापूस, संत्रा, मोसंबी पिकाचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई शासनाने द्यावी. धान उत्पादक शेतकऱ्यांना, कांदा उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर शासनाने नेहमी मदत केली आहे, परंतु या शासनाने आजपर्यंत कापूस उत्पादन शेतकऱ्यांना कुठली मदत केली नाही. ही वस्तुस्थिती आहे. कापूस उत्पादन शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. केंद्र शासनाच्या चुकामुळे अगोदर कापूस उत्पादन शेतकरी चिंतेत पडला असून निसर्गाने केलेल्या या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची सरसकट भरपाई द्यावी ही मागणी श्री नितीन राठी, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद नागपूर यांनी केली आहे. सावनेर संवाददाता मुकेश नरबडेची रिपोर्ट.